नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Waghmare classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण 2023मध्ये घडलेल्या चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जानेवारी महिन्यापासून तर पूर्ण डिसेंबर महिन्यापर्यंत ज्या काही चालू घडामोडी घडल्या आहेत त्यातील महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत आणि त्याप्रमाणे ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, घटनेचा 6वा अनुच्छेद लडाखला लागू करावा म्हणून कोणी उपोषण केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर सोनम वांगचूक असं आहे. सोनम वांगचूक यांनी लडाखला जे आहे उपोषण केले. वांगचूक हे जानेवारीमध्ये लडाखला वाचवण्यासाठी आंदोलन करत होते आणि लडाखचा 6व्या अनुसूचीमध्ये समावेश करण्याची त्यांची मागणी होती. तसेच लडाखच्या संरक्षणाबाबत अनेक मुद्द्यांसाठी त्यांनी त्यावेळेस उपोषण केले. प्रश्न क्रमांक 2, 14 वर्षाच्या आतील मुलीशी विवाह करणाऱ्याला पोक्सो कायदा लावण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आसाम असं आहे. 14 वर्षाच्या आतील मुलीशी विवाह करणाऱ्याला पोक्सो कायदा लावण्याची घोषणा ही आसाम या राज्यामध्ये केली आहे. लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण व्हावे यासाठी भारत सरकारने 2012 साली पोक्सो कायदा तयार केला होता. पोक्सो याचा फुल फॉर्म काय आहे तर protection of children from sexual offences असा त्याचा फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आप्पासाहेब धर्माधिकारी असं आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण 2022चा पुरस्कार हा जाहीर झाला आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्रात विविध वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, मोफत वैद्यकीय शिबिरे, रोजगार मेळावे, स्वच्छता मोहीम, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती एवढे उपक्रम राबवण्यात आप्पासाहेबांचा मोलाचा वाटा आहे. त्यांना भारतातील चौथा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मश्री पुरस्कार हा देखील 2017मध्ये मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 4, भारताने तुर्की आणि सिरियाच्या भूकंपग्रस्तांना मदत करण्याच्या मोहिमेला काय नाव दिले? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑपरेशन दोस्त असं आहे. तुर्की आणि सिरिया येथे 6 फेब्रुवारी 2023ला 7.8 रिश्टर स्केलचा भूकंप नोंदवला गेला होता आणि त्यावेळेस तुर्की आणि सिरियामध्ये खूप मोठं नुकसान झालं होतं. बऱ्याच देशांनी येथे मदत करण्याचं कार्य केलं होतं. भारताने देखील या दोन्ही देशांना मदत केली आणि त्याला या मोहिमेला ऑपरेशन दोस्त असं नाव दिलं होतं. प्रश्न क्रमांक 5, भारतीय महिला प्रीमियर लीगच्या लिलावामध्ये सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली? या प्रश्नाचं योग्य उत्तर स्मृती मंधना असं आहे. भारतीय महिला प्रीमियर लीग देखील यावर्षीपासून सुरू झालेली आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे.
तर या महिला प्रीमियर लीगच्या स्मृती मानधना हिला सर्वात जास्त किंमत देऊन या ठिकाणी रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाने आपल्या संघात समाविष्ट करून घेतले. पुरुष प्रीमियर लीगच्या लिलावामध्ये सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे असा प्रश्न जर विचारला तर मिचेल स्टार्क हे उत्तर होणार आहे. जवळपास 25 कोटी रुपये देऊन कोलकाता नाईट रायडर्सने त्याला आपल्या संघात समाविष्ट करून घेतले आहे. प्रश्न क्रमांक 6, PMI निर्देशांक किती गुणांच्यावर राहिल्यास अर्थव्यवहारातील विस्तार दर्शवला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर 50 असं आहे. PMI निर्देशांक हा 50 गुणांच्यावर जर असेल तर अर्थव्यवहारातील विस्तार हा दर्शविला जातो. आणि सध्या निर्मिती क्षेत्राचा PMI निर्देशांक हा 57.8 इतका आहे. अर्थशास्त्राचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 7, बिहार राज्यामध्ये लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचे प्रमाण किती आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 75.16% इतकं आहे. बिहार राज्यामध्ये लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचे प्रमाण हे सर्वात कमी आहे आणि ते 75.16% इतकं आहे. लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचे प्रमाण हे बिहार आणि पश्चिम बंगाल या दोन राज्यांमध्ये कमी आहे. पश्चिम बंगालमध्ये 97% इतके आहे आणि महाराष्ट्राचा जर प्रश्न विचारला तर महाराष्ट्रात 136.45% इतकं प्रमाण हे लोकसंख्येच्या तुलनेत पोलिसांचे आहे. प्रश्न क्रमांक 8, केंद्रीय मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार मार्च 2023 या महिन्यात देशाच्या तिजोरीत किती GST जमा झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 1.60 लाख कोटी असं आहे. केंद्रीय मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार मार्च 2023 या महिन्यात 1.60 लाख कोटी GST हा जमा झाला आहे. आता हे झालं मार्च महिन्यासाठी. आता डिसेंबर महिन्यासाठी किती GST जमा झाला आहे? तर डिसेंबर महिन्यात 1.64 लाख कोटी GST हा जमा झाला आहे. प्रश्न क्रमांक 9, जागतिक परकीय गंगाजळी क्रमवारीत भारताचा कितवा क्रमांक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 5 असं आहे. जागतिक परकीय गंगाजळी क्रमवारीत भारताचा 5वा क्रमांक आहे. जागतिक परकीय गंगाजळी म्हणजे काय? तर इंडियन फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स, देशाचा परकीय चलनसाठा. मग आता याच्यात भारताचा 5वा क्रमांक आहे. 31 मार्च रोजी हा परकीय चलनसाठा 32.9 कोटी डॉलरने कमी होऊन यावर्षी 578.45 अब्ज डॉलर इतका झाला आहे. प्रश्न क्रमांक 10, G20 अंतर्गत इलेक्ट्रॉनिक आणि शिक्षण विभागाची 2 दिवसीय बैठक कोठे पार पडली? या प्रश्नाचं योग्य उत्तर पुणे असं आहे. G20 अंतर्गत ज्या बैठका पार पडल्या आहेत भारतात, त्यापैकी जी इलेक्ट्रॉनिक आणि शिक्षण विभागाची जी बैठक होती ती पुण्यात पार पडलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर पुणे असं आहे.
प्रश्न क्रमांक 11, कोणती संस्था देशाच्या दुर्गम सीमांच्या प्रदेशात रस्ते आणि पूल तसेच बोगदे बांधण्याचे काम करते? या प्रश्नाचं योग्य उत्तर बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन असं आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच BRO ही संस्था देशाच्या दुर्गम सीमांच्या प्रदेशात रस्ते आणि पूल तसेच बोगदे बांधण्याचे काम करते. ही सीमा रस्ते संघटना भारतीय लष्कराची एक संस्था आहे आणि याची स्थापना 7 मे 1960 रोजी झाली होती. प्रश्न क्रमांक 12, केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने 2023 वर्षातील राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी जाहीर केली असून त्या क्रमवारीत कोणती संस्था प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर IIT Madras असं आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने मे महिन्यात 2023 वर्षातील जी आहे क्रमवारी राष्ट्रीय संस्थांची जाहीर केली होती आणि त्यामध्ये IIT Madras ही प्रथम क्रमांकावर होती. आता या केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने जी आकडेवारी जाहीर केली आहे तर त्यामध्ये महाराष्ट्रातील किती विद्यापीठ व महाविद्यालयांचा समावेश आहे? तर एकासुद्धा विद्यापीठाचा आणि महाविद्यालयाचा या ठिकाणी समावेश नाही आहे. आणि लक्षात ठेवा, हे केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाची आकडेवारी आहे. प्रत्येक संस्थांच्या आकडेवारीनुसार वेगळं त्या ठिकाणी अनुमान येऊ शकतं. प्रश्न क्रमांक 13, जगात एकूण तांदूळ निर्यातीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत असं आहे. जगात एकूण तांदूळ निर्यातीत आपला भारत देश हा प्रथम क्रमांकावर आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, तांदूळ निर्यातीत भारत प्रथम क्रमांकावर आहे, परंतु तांदूळ उत्पादनात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे असा प्रश्न जर विचारला तर त्या प्रश्नाचं योग्य उत्तर चीन असं होईल. चीन हा देश तांदूळ उत्पादनात प्रथम क्रमांकावर आहे. आणि या ठिकाणी भारतात 2022-23 या वर्षात किती तांदळाची निर्मिती झाली किंवा उत्पादन झालं असं जर विचारलं तर 2,23,45,000 टन इतकं उत्पादन हे 2022-23 या वर्षात भारतात झालं आहे. प्रश्न क्रमांक 14, थ्रेड्स हे नवीन सोशल नेटवर्किंग ॲप कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर मेटा असं आहे. थ्रेड्स हे नवीन सोशल नेटवर्किंग ॲप जे आहे ते मेटा या कंपनीने लॉन्च केले आहे. आता मेटाचे कोणते कोणते अजून ॲप आहेत तर फेसबुक, त्याचबरोबर इंस्टाग्राम, तर असे काही ॲप हे मेटा या कंपनीचे आहेत. आता मेटाला पूर्वी फेसबुक असं नाव होतं, परंतु आता मेटा हे नाव आहे. प्रश्न क्रमांक 15, पानझड हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ना धो महानोर असं आहे. म्हणजेच नामदेव धोंडो महानोर असं त्यांचं नाव आहे आणि पानझड हा त्यांचा कविता संग्रह आहे. त्यांच्या कविता संग्रहामध्ये गाथा शिवरायांची, वाहटूळ असे काही अजून कविता संग्रह आहेत. आता हे साहित्य या क्षेत्रात कार्यरत होते. त्यांचं नुकतंच निधन झालं आहे आणि त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट होऊ शकतो.
त्यांना 1991 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्याचबरोबर 2000 साली साहित्य अकादमी पुरस्कार देखील त्यांना मिळाला होता. त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे ते 2 वेळा सदस्य देखील राहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 16, राजस्थानमध्ये OBC समाजाच्या आरक्षणामध्ये किती टक्के वाढ केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 6% असं आहे. राजस्थानमध्ये OBC समाजाच्या आरक्षणामध्ये जवळपास 6% इतकी वाढ केली आहे. यापूर्वी 21% आरक्षण हे राजस्थानमध्ये OBC समाजाला होते. आता ते 6% वाढवून 27% इतकं केलेलं आहे. आता राजस्थानमध्ये OBC समाज हा किती टक्के आहे? तर एकूण त्यांची लोकसंख्या ही 52% एवढी तिथे आहे. प्रश्न क्रमांक 17, देशातील नवीन प्रस्तावित पुणे बंगळुरू हरित द्रुतगती मार्गाची लांबी किती किलोमीटर असणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर 745 किलोमीटर असं आहे. देशात नवीन जो प्रस्तावित पुणे बंगळुरू हरित द्रुतगती महामार्ग होणार आहे, ज्याची प्रस्तावना मांडली गेलेली आहे, तर त्याची लांबी ही 745 किलोमीटर इतकी असणार आहे आणि या प्रोजेक्टला जवळपास 40,000 कोटी इतका खर्च अपेक्षित आहे. त्याचबरोबर हा जो द्रुतगती महामार्ग जो आहे तो 8 पदरी होणार आहे आणि त्याचं स्पीड लिमिट हे 120 किलोमीटर प्रति तास इतकं असणार आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोण एकमेव भारतीय 2023 या वर्षाच्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर डॉक्टर आर रवी कन्नन असं आहे. डॉक्टर आर रवी कन्नन हे एकमेव भारतीय आहेत जे 2023 या वर्षाच्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. आता या डॉक्टर आर रवी कन्नन यांना 2013 साली वैद्यकीय शास्त्राचा महावीर पुरस्कार हा मिळाला होता. त्याचबरोबर 2020 साली पद्मश्री पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 19, जातनिहाय जनगणनेची आकडेवारी जाहीर करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर बिहार असं आहे. बिहार या राज्यात जातनिहाय जनगणना ही करण्यात आलेली आहे आणि अशी जनगणना करणारे हे पहिलेच राज्य हे देशातील ठरले आहे. आता यांनी केलेल्या जनगणनेनुसार बिहार या राज्याची लोकसंख्या ही 13.1 कोटी इतकी आहे आणि बिहार राज्यात जवळपास 82% लोकसंख्या ही हिंदू आहे. त्याचबरोबर यादव या जातीची लोकसंख्या त्या ठिकाणी सर्वात जास्त आहे, ती 14.26% इतकी आहे आणि तेथील OBC ही लोकसंख्या 27% इतकी आहे. प्रश्न क्रमांक 20, ओडिसा राज्याच्या राज्यपालपदी कोणाची नियुक्ती झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर रघुबर दास असं आहे. रघुबर दास हे आत्ता ओडिसा या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त झाले आहेत आणि या ठिकाणी दिलेल्यापैकी इंद्रसेना रेड्डी हे त्रिपुरा या राज्याचे राज्यपाल झाले आहेत.
प्रश्न क्रमांक 21, इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अमेय प्रभू असं आहे. इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी अमेय प्रभू यांची निवड झाली आहे. अमेय प्रभू हे महाराष्ट्रातील व्यक्ती आहेत आणि 1925 नंतर पहिल्यांदाच इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीची निवड ही झाली आहे. इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सचे जे मुख्यालय आहे ते कोठे आहे? तर ते कोलकाता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 22, डॅश डॅश या दहशतवादी संघटनेने ऑक्टोबर 2023मध्ये इस्रायलवर हल्ला केला, ज्यामुळे इस्रायल पॅलेस्टाईन युद्धाला तोंड फुटले. या प्रश्नाचं योग्य उत्तर हमास असं आहे. हमास ही जी दहशतवादी संघटना आहे, या संघटनेने 2023 ऑक्टोबर 2023मध्ये इस्रायलवर हल्ला केला होता आणि त्यामुळे इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये युद्ध फुटले. इस्रायलच्या पश्चिमेला असणाऱ्या गाझा स्ट्रीप येथून ही हमास दहशतवादी संघटना ऑपरेट करते आणि हमास या संघटनेचा फुल फॉर्म हरकत उल मुकावामा अल इस्लामिया असं आहे. प्रश्न क्रमांक 23, परकीय गुंतवणूकदारांनी देशात कोणत्या राज्याला सर्वाधिक पसंती दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर महाराष्ट्र असं आहे. परकीय गुंतवणूकदार म्हणजे परकीय देशातील जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त पसंती दिली आहे आणि जवळपास देशातील एकूण विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्याचा वाटा 30% इतका आहे. प्रश्न क्रमांक 24, अयोध्या येथील विमानतळाला कोणते नाव देण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ असं आहे. अयोध्या येथील विमानतळाला महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नाव देण्यात आले आहे आणि अयोध्या येथील रेल्वे स्टेशनला अयोध्या धाम असं नाव देण्यात आलं आहे. शेवटचा आणि 25वा प्रश्न आहे, एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप 2023मध्ये कोण सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू ठरला आहे? एक दिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप 2023 ही स्पर्धा ऑस्ट्रेलिया या संघाने जिंकली. त्याचबरोबर या स्पर्धेत सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू हा विराट कोहली ठरला. तर सर्वात जास्त विकेट घेणारा खेळाडू कोण ठरला? या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. अशा प्रकारे 2023 या वर्षातील पूर्ण महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. असेच नवनवीन वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ यापुढेही मी तुम्हाला घेऊन येणार आहे. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.